भाजपाला नऊशे शहाण्णव कोटींचा निवडणूक निधी दिलेल्या मेघा इंजिनिअरिंग कंपनीला पुण्याच्या रिंग रोडचं काम दिलं असून पुणेकरांच्या टॅक्स रूपी पैशांची दिवसाढवळ्या लूट होते असा गंभीर आरोप काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकरांनी केलाय. दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची वीज पूर्ववत करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेकडून बेस्टला लवकरच वीज बिल भरण्याचं आश्वासन देण्यात आल्यानंतर बेस्टनं विद्युत पुरवठा पूर्ववत केलाय. पुणे महानगरपालिकेने शहरातील अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाईचा बडगा उगारलाय. मात्र ऐनवेळी नोटीस पाठवून कारवाई करू नका अशी मागणी होर्डिंग व्यावसायिकांनी पुणे महानगरपालिकेकडे केली आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघावर भाजपचे अनिल बोरनारे यांनीही दावा ठोकलाय. निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं ते म्हणाले. त्यामुळे आता महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळालेला नाही. केजरीवाल यांची तातडीची याचिका सूचीबद्ध करण्यास सुप्रीम कोर्टाच्या रजिस्ट्रीने नकार दिलाय. अंतरिम जामिनाला सात दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी करणारी याचिका फेटाळण्यात आली आहे. त्यामुळे आता केजरीवालांना दोन जून रोजी आत्मसमर्पण करावंच लागणार आहे. देशद्रोही भाषणाप्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयानं शर्जील इमामला वैधानिक जामीन मंजूर केलाय. मात्र दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीशी संबंधित आरोपी असल्यानं त्याला तुरुंगातच राहावं लागणार आहे. पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईची देखील चौकशी होणार आहे. ड्रायव्हर तसंच डॉक्टरवर आईने दबाव आणल्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं गुन्हे शाखा अल्पवयीन मुलाच्या आईची देखील चौकशी करणार आहे. पुणे अपघात प्रकरणातील रक्त नमुने फेरफार प्रकरणी नेमण्यात आलेल्या समितीवर ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी प्रश्न उपस्थित केलेत. त्याचबरोबर गिरीश महाजन वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना फक्त डॉक्टर तावरेंचीच बदली कशी झाली नाही असा सवालही दानवेंनी केलाय. पुण्यातील कल्याणी नगर अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या तीन जणांना निलंबित करण्यात आलंय. ससूनचे डॉक्टर अजय तावरे आणि हरनोळसह शिपाई अतुल घाटकांबळेंवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अजय तावरेला मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचं संरक्षण असून तावरे सापळे आणि चंदनवालेंचा मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचा संबंध काय, मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर सत्ता बदलावेळी काय घडलं हे सगळं तावरेंकडून समोर येऊ शकतं असा खळबळजनक दावा सुषमा अंधारेंनी केला.
पुणे कार अपघातातील दोन बळींपैकी एक अश्विनी कोस्टा यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मध्य प्रदेश जबलपूरमध्ये कोस्टा समाजाच्या लोकांनी श्रद्धांजली ही वाहिली आणि अश्विनीला न्याय देण्याची मागणी केली. पुण्यातील राजगुरुनगर शहरातील लॉज आणि कॅफेवर राजगुरुनगर पोलिसांनी छापासत्र सुरू केलंय. यामध्ये लॉजमध्ये अश्लील प्रकार करणारी जोडपी आढळून आली आहेत. अनेक दिवसांपासून पुणे नाशिक महामार्गावर राजगुरुनगर येथे अश्लील प्रकार सुरू होता, त्यामुळे नगर परिषद प्रशासनासोबत संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तसंच पुण्यातही गुन्हा दाखल झालाय. महाडमध्ये मनुस्मृती दहन कार्यक्रमादरम्यान आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छायाचित्र फाडलं, त्यामुळे आव्हाडांवर ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. जितेंद्र आव्हाडांविरोधात भाजप आक्रमक झाली असून आज राज्यभर आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा इशारा दिलाय. तर आव्हाडांना अटक करावी अशी मागणी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. जितेंद्र आव्हाडांवर गंभीर आरोप केल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. बाबासाहेबांचा फोटो मुद्दामून फाडलेला नाही, अनावधाने चुकून फाडला, मात्र कुणी कुणाच्या भावना दुखवण्यास नतमस्तक होऊन माफी मागतो असं आव्हाडांनी म्हटलंय.
मनुस्मृती वाच असं दिसल्यामुळे काही जणांनी तिथं एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता.
बाबासाहेबांचा फोटो फाडल्याचा आव्हाडांवर गंभीर आरोप करण्यात आलाय, त्या प्रकरणी आव्हाडांनी माफी मागितली आहे.
मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील.
ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात आंबेडकरी समाज आक्रमक झालाय. मुंब्र्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या संतप्त कार्यकर्त्यांनी आव्हाडांचा निषेध केलाय. आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारत आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा देखील दाखल करण्याची मागणी करण्यात येते.
तहे दिल से स्वागत करते हैं.
जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात पूर्ण भाजपच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. महापुरुषांचा अपमान करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांना महाराष्ट्रात फिरवून देणार नसल्याचा इशारा देण्यात आला. त्याचबरोबर विशेष म्हणजे एकाच ठिकाणी भाजप आणि वंचित बहुजन आघाडीने आव्हाडांविरोधात निषेध आंदोलन केलं. नागपूरमध्ये ट्रान्सफॉर्मरसाठी कूलर लावण्यात आले. वीज पुरवठा खंडित होऊ नये यासाठी ही शक्कल लढवण्यात आली आहे. वाढत्या उष्णतेचा परिणाम वीज पुरवठ्यावर होत आहे, त्यामुळे आता कूलर लावावे लागतात. घोडबंदर मार्गावरील कामाचा मुंबई आग्रा महामार्गावरील प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. भिवंडी बायपासच्या रुंदीकरणाचे कामही सुरू असल्याने या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होते. सात जूनपर्यंत काम सुरू राहणार असल्याने याचा फटका प्रवाशांना बसतोय. भीमा नदीवरील सर्वात उंच आणि लांब पूल जून महिन्याच्या अखेरीस वाहतुकीसाठी खुला होणार आहे. सहाशे बावीस मीटर लांबी असलेला हा पूल वाहतुकीसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आषाढी यात्रेत होणारी वाहतूक कोंडी आता संपणार आहे.
कोल्हापूरची पंचगंगा नदी प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. नदीत जलपर्णी वाढल्यामुळे जलचरांचा जीव धोक्यात आलाय. त्याचबरोबर नदीकाठच्या गावातील लोकांच्याही आरोग्याला धोका निर्माण झालाय. नाशिकमधील धोकादायक वाडे आणि जुन्या इमारतींना महानगरपालिकेने नोटिसा बजावलेल्या आहेत. पावसाळ्यात जीर्ण आणि धोकादायक वाडे पडून दुर्घटना होत आहेत, त्यामुळे खबरदारी म्हणून नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तसंच स्ट्रक्चरल ऑडिट न केल्यास दंड आकारण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. नागपूर जिल्ह्यातील पेंच व्याघ्र प्रकल्पात प्लास्टिक बॉटलवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. पेंच व्यवस्थापनाकडून आता काचेच्या बॉटल्समध्ये शुद्ध आणि थंड पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलं जात आहे. या उपक्रमामुळे जंगलात होणाऱ्या प्लास्टिकच्या प्रदूषणावर नियंत्रण मिळण्याची शक्यता आहे. आता एक संतापजनक बातमी परभणीच्या पाथरी तालुक्यातून.
हे पुढे हे बघा आता सगळे पुढे.
इथल्या बाबुलतार या ठिकाणी गर्भवती महिलांसाठीच्या पोषण आहारात चक्क अळ्या, बुरशी आणि लोखंडी नट आढळले आहेत. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. गर्भवती महिलांच्या जीवाशी खेळणारा हा प्रकार समोर आल्याने गावकऱ्यांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
हे बघा अशा प्रकारे खेळा घेणार बघा. कोंबडे सध्या असं आहार खाणार नाही, हे असं लेकरायला खाऊ.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरंबापाडा येथील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते. दोरीच्या सहाय्याने हंडाभर पाण्यासाठी जीव टांगणीला लावून विहिरीत उतरणारी ही महिला हंडाभर पाण्यासाठी, तेही गढूळ पाण्यासाठी जीवघेणी कसरत करते. इथली नित्याचीच ही आता बाब झाली आहे. आता तरी प्रशासन किंवा राजकीय नेते याकडे लक्ष देणार का, हाच ज्वलंत प्रश्न आहे. हिंगोलीच्या औंढा तालुक्यातील संघा नाईक ताड्यावर भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी गावकऱ्यांची पायपीट सुरू आहे. सकाळी टँकर येणार असं शासनातर्फे सांगण्यात आलं होतं, मात्र दुपार झाली तरी टँकर न आल्याने महिलांचा हिरमोड झालाय. मराठवाड्यातही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. मोठमोठे प्रकल्प कोरडे ठाक पडलेत. संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील अनेक गावांची तहान भागवणारं नारंगी सार सारगी धरणही कोरडे ठाक पडले. त्यामुळे वैजापूर शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. इंदापूरमधील उजनी धरणाचा पाणीसाठा खालावलाय. गेल्या चव्वेचाळीस वर्षातला सर्वात निच्चांकी पातळीवर उजनीचा साठा गेलाय. धरणामध्ये सद्यस्थितीत उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस टक्केचा साठा उरला. त्यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्या सोलापूरकरांसह इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. ड्रोनचे हे दृश्य विलास लोंढे यांनी टिपली आहेत. नाशिकमधील धरणांनी आता तळ गाठलाय. बारा जुलैपर्यंत पुरेल एवढंच पाणी आरक्षण धरण समूहात आहेत. त्यामुळे एकोणीस दिवसांचा शॉर्टफॉल भरून काढण्यासाठी पुढील महिन्यात पंधरा आणि एकोणतीस जूनला शटडाऊन करण्याचे नियोजन आहे. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या वादळी पावसाचा फटका धानाच्या मळणीला बसल्याने धान पिकांचं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी झाडे आणि विद्युत खांबांची पडझड झाली आहे, तर घरांवरील पत्र्यांचे छत देखील उडाले.